हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आत्ता सकाळचे 10, 10:30 वाजले आणि गावात पण जायचं आहे, कारण की म्हणजे शिवन्याला घेऊन जायचं आहे गावामध्ये. तर आज तिला डोस आहे अंगणवाडीमध्ये, तर फोन आला होता, तर बाळाला घेऊन या म्हणून. तर आज जायचं आहे शिवन्याला घेऊन अंगणवाडीमध्ये, तर साठी बोलवलं आहे तिला घेऊन, तर तिला घेऊन जायचं पण आहे आम्हाला. तर माझं आवरून झालं आहे, आता तिला आवरायचं आणि लगेच राहायचं आहे आम्हाला पण. त्यानंतर इकडं आत्यानी सकाळच्या जेवणासाठी मस्त अशा भेंड्या बनवल्या आहे. हे बघा. भारी भेंड्या बनवल्या, सुक्या भेंड्या.
हॅलो फ्रेंड, तर आता लिंबूनीचं बाग बसायचं काम चालू आहे. संपूर्ण हार बसून झाली. इकडं पण बसून झाली पूर्ण. एक हार लावून झाली आणि आता पाणी घालायचं काम चालू केलं आहे मित्रांनो. मी मोटर चालू केली, इथून पाणी व्हायचं आहे, कडाला घेऊन जायचं आहे डायरेक्ट. तिकडे लावायचं काम चालू आहे, मी पाणी घेऊन जातो. दादा नाकान ते लावून राहिले आणि आता त्यांना लगेच पाणी घालून घेऊ म्हटलं, सुकायला नको परत. तर चला झटपट पाणी घेऊन जातो. छानपैकी त्यांना पाणी टाकलं आहे बघा, आळं भरून पाणी टाकावं लागत. आणि इथं पण टाकून झालं, जिरलं आहे पाणी, परत पाणी टाकावं लागेल. चला पाऊस यायला पाहिजे खरा, पण पाऊस काय करतं काय ना.
तर मिस्टर ते म्हणजे आत्या मामा ते सगळे आले घरी, कारण की पाऊस आला आहे त्यामुळे घरी आले सगळे पण. पाऊस पण चालू होता, आता उघडला आहे पाऊस. खूप जोरात पाऊस आला होता, त्यामुळे इकडं मग आता चहा पण ठेवला आहे सगळ्यांसाठी. उकळतोय चहा पण.
हॅलो फ्रेंड, तर मग अशी पाऊस आलता, थोडासा चिडचिड पण झाली. आणि आता मला गाया पिळायच्या, आणू सोनू आल्या आहे, खेळते मस्त. बाकी 2-4 दिवस गेल्या होत्या गळीमला. सोनू मग कसं वाटलं गळीमला? मज्जा केली आहे ना लय 4-5 दिवस? इथं पण मजाच करते. सोनू लय खुशमध्ये गेली ती. आल्या आता परत दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये पण जायचं म्हणते. तर चला आता मी गायांचं पण आवरून घेतो. थोडी चिडचिड झाली गायांखाली पण. तर चला गाया पिळून घ्यायची आता लगेच. 6 वाजून 10 मिनटं झाली. तर चला.